नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरेच असलं पाहिजे आणि मी पण बरी आहे. आता मी आलेली आहे इकडे गार्डनच्या कामासाठी आणि इकडं सगळं घरचं काम चालल्यामुळे पाणी पण पडत आहे. मी पाहत आहे की कुठून पाणी पडत आहे. आणि हे पहा किती सुंदर फुल असे उगवलेले आहेत गार्डनमध्ये. हे ना बॅक कॅमेरानं घेतलं ना क्लिअर येत नाही फोटो, आता हे क्लिअर यायला लागलं बघा. तर आता मी करून घेते पाला पाचोळ्याचं काम काढण्याचं आणि नंतर काय करायचं ते ठरवते. खूपच काम राहिलेलं आहे शिल्लक. आणि ह्याच्यामध्ये पण एक पॉट आहे खाली, काहीतरी दुसरं लावून घेते मी. ह्याच्यामध्ये खाली नाही ठेवायचं, एकही पॉट असं खाली ठेवायचं नाही. काहीतरी काय खूप काही आहे लावण्यासारखं आणि ते सर्व लावायचं असतं. आणि मी आता इथं बघा सगळ्या झाडाला असं आळे करून घेते, म्हणजे ना पाणी खूप आळे भरून पाणी घातलं ना, आळा भरून मग भरपूर पाणी त्याला राहील. दुसऱ्या दिवशी देईपर्यंत तिथं थोडासा तरी ओलावा राहील ना, कारण भयंकर गरमी आहे आजकाल. आणि आज पाणी दिलं ना दुसऱ्या दिवशी झाड एकदम वाळून चाललेली असं दिसत आहेत. मोठे मोठे झाडं आपल्याला पाणी कसंही पुरवठा करून घेतात, पण लहान झाडाचा ना खूपच प्रॉब्लेम आहे. त्यांच्या मुळा किती एवढ्या एवढ्या असतात आणि त्यांना ओलावा पाहिजे. आणि अशा उन्हाळ्यामध्ये ओलावा कुठून भेटणार? खूपच उन्हाळा आहे, तर झाडाला नुकसान आहे, आपल्याला नुकसान आहे. हे ऊन आहे ना खूपच म्हणजे डेंजर ऊन आहे. तर तुम्ही पण सांभाळून राहावा आणि तुमच्या घरी पण झाडं झुडपं असले तर त्याला पण तुम्ही सांभाळा आणि वाचवून ठेवा फक्त झाडा झुडपाला. आता वाचवून ठेवलं ना मग जून जुलैमध्ये पाऊस आलं की आपोआप ती झाडं वाढणार, मोठी होणार, त्याला खत पाणी सर्व काही आपोआप मिळणार. त्याला त्यावेळेस तुम्हाला तेवढं पाणी घालायची गरज लागणार नाही. पण आता सध्याच इथं पाणी घालायची गरज आहे. इथं पहा एक इकडं इथं ना लिंबाचं झाड आहे. आता वाढ होत आहे थोडी थोडी थोडी, मग खूपच त्याला अजून करावं लागणार आहे, म्हणून त्याला मी आता आळं करून ठेवले. आणि ह्या झाडाला पण इकडे टमाटरचं आहे, त्याला पण आळं करून ठेवले. आणि ते खोदताना हे मिळालं बघा, हे काय चिमकऱ्याचं आळूच्या पानाचं, पहा सापासारखं दिसायला लागलेलं आहे ना. ते कसं वाढ असते ना पहा, म्हणजे वाढ कशी होती झाडाची, जमिनीत असल्यानंतर कसं असते आणि वरती जमिनीच्या वरी आल्यानंतर कसं असतेत ना. आणि हे पहा आज चिडियाचं आगमन झालेलं आहे. हे पहा मी काम करत आहे तर गपचीप येऊन माझ्या मागे येत होती, म्हणून मी इकडं साईडला झाले आणि धरला तिच्यावरती कॅमेरा. हे पहा कशी काय आली काय माहिती नाही, आता नाहीशी झालेली आहे काळी चिमणी ना. आता इथून दुसरी दुसरीकडे जात आहे, कुठं जात आहे आणि कुठं नाही काय माहिती नाही. आता आज तर आलेली आहे. खूप छान वाटलं काळ्या चिमणीला पाहून. तुम्हाला कसं वाटलं पहा, गेली उडून. आता मी परत आणि लागले कामाला. आपण जवळ गेलं ना ती उडून जाते. आणि इथं मी खूप छान असं आळं करून घेतलं ह्या लिंबाच्या झाडाला पण, आणि एक आधार दिला लाकडाचा.
आता खूप काही झाडं आहेत, त्याला मी सगळ्या झाडांना आळं करणार आहे. आज कामच आहे माझं, आज टार्गेटच हे आहे. आणि आपण ना प्रत्येक वेळेस आपण टार्गेट करून काम केलं ना खूप लवकर होतं आणि आपल्याला आळस पण येत नाही. आपण दररोज ठरवायचं की आज काय काय काम करायचं. दररोजचं रुटीनचं तर काम असतंच ना बायकांना, ते सोडून आपण दुसरं काहीतरी काम करायचं दररोज ठरवलं पाहिजे आपण घरात. तुम्ही गृहिणी राहावा किंवा जॉब करणारे असाल तरीही प्रत्येकाला हे आवश्यक आहे की आज आपण काय करायचं हे टार्गेट ठरवलंच पाहिजे. नाहीतर काय होतं, टार्गेट नसलं ना मग आपलं रुटीनचंच काम करून जी गृहिणी असते ना त्यांचं काय, त्यांचंही खूप घरी काम असतं. रुटीनच्या कामाचं काही काउंट केलं जात नाही. रुटीनचं काम तर प्रत्येकालाच असतं, नोकरी करणाऱ्या बायकांनाही असतं, गृहिणी जो घरात असतात त्यांना पण असतंच. त्याला सोडून अजून आपलं काय काम होत आहे, काय काम आपण करत आहोत, कोणते कपडे शिवायचे असतात, कशाला बटन लावायचे असतात, कशाला हुक लावायचे असतात, कोणतं तरी तिथलं सामान पसारा काढायचं असतं, स्वच्छ करायचं असतं, काहीतरी साड्या धुवायच्या असतात जे ठेवणीच्या, प्रेस करायच्या असतात कपडे, असे म्हणजे नवीन नवीन घरातले कामं काहीतरी काहीतरी काही डिझाईन कशाची करायची असते, काहीतरी सामान हलवायचं असतं, काहीतरी पॉटमध्ये लावायचं असतं. असं काहीतरी प्रत्येक दिवशी आपण एक एक टार्गेट हातात घेतलं पाहिजे, तेव्हा खूप काही आपले कामं होतात. आता मी ठरवून टाकल्याचे आजचं टार्गेट काय आहे गार्डनमध्ये, तर आळे करायचं सगळ्या झाडांना पाणी थांबण्यासाठी, तर ते मी आज पूर्ण करणारच आहे. म्हणून म्हणते ना, आपण जर टार्गेट नाही केलं तर मग आपण कोणतंही काम करू शकत नाही. आणि आम्हाला कसं नोकरीमध्ये जे असतो ना, जॉब करणाऱ्या महिलांना तर टार्गेट दिलेलं असतं की आजपर्यंत हे केलं पाहिजे, उद्या ते केलं पाहिजे, त्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, त्या दिवशी ते काम कंप्लीट केलंच पाहिजे. आणि आता आजकाल शिक्षकांची नोकरीसुद्धा खूप अवघड झालेली आहे, खूप नवीन नवीन रूल्स निघत आहेत आणि मुलांचीसुद्धा आता ID शाळेत बनत असते, त्यांचं पूर्ण डिटेल्स पाहिजे असतं, टाईप करायचं असतं, भरायचं असतं, ठेवायचं असतं, लिहायचं असतं, त्यांचे सर्व खूप काही काम असतं. तर ते कधीही नाही, त्याची एक डेट असते, त्या डेटपर्यंत आपल्याला ते काम करायचं असतं. म्हणून आम्हाला खूप जास्त बिझी राहावं लागतं ना. मग टार्गेट करतो म्हणून आपल्याला ते अवघड जात नाही आणि त्या टार्गेटच्या आत आपलं काम झाल्यामुळं आपल्याला निवांतपणा आणि मोकळीक असते. म्हणून तुम्ही पण घरामध्ये गृहिणी असाल तरीही दररोज एक एक नवीन काम करण्याचं टार्गेट हातात घेत जावा आणि खूप छान वाटेल आणि आपल्या हातून काहीतरी नवीन घडतंय, नवीन होतंय ह्याचा खूप आनंद होईल. नसता काय असतं ना, उगी झोपून राहण्यामध्ये आपण काय करतो, टार्गेट नसलं की गृहिणी काय करतात, रुटीनचे कामं करतात आणि जेवण वगैरे केलं की पूर्ण ऊन उतरेपर्यंत झोपून राहतात. म्हणजे असंच अंथरुणावर पडून असतात, झोप काही येत नाही, पण आळस कमी करण्याचा प्रयत्न करतात. आळस येते, सुस्ती येते.
मग टार्गेट असलं ना पडावंसुद्धा वाटत नाही, झोपावंसुद्धा वाटत नाही. आता चला मी तुम्हाला फुलं दाखवते, किती छान छान फुलं आलेले आहेत. हे पहा किती मस्त फुलं आलेले आहेत पहा. जास्वंदाचे पांढरे खूप छान छान फुलं आलेले आहेत. खूपच मस्त वाटतं गार्डनमध्ये आलं का नाही हे सगळे फुलं वगैरे पाहिलं ना छान वाटतं. हे पहा सदाबहार, सारखं सदाफुली तर मग राहतेच राहते. खूपच औषधी अशी आहे म्हणून तिला पण सांभाळून ठेवायचं. हे पहा शेवंती, पांढरा सेवंतीचा किती छान वास येतो. आणि हे पहा गुलाबाचे दोन फुलं आलेले आहेत आज. हे बघा किती मस्त असं वाटत आहे ना. म्हणून ना आपण काहीतरी नवीन केलं ना आपल्याला नवीनच पाहायला मिळतं आणि त्याचा आनंद आपणच घेत असतो ना. तर म्हणून नवीन काहीतरी करत चला. चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू आणि पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.